नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून लुप्त होणारे पवना धरणातील श्री वाघेश्वर मंदिर आणि या मंदिराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. पवना धरणाच्या पाण्यात बुडालेले इतिहासाची साक्ष देणारे पवन मावळातील शिवकालीन वाघेश्वर मंदिर आता उघडे झाले आहे. पुण्यापासून 52 ते 55 किलोमीटरच्या अंतरावर असलेले हे मंदिर एप्रिल आणि मे ह्या 2 महिन्याच्या कालावधीतच आपल्याला पाहावयाला मिळते व इतर 10 महिने ते पाण्याखाली असते. त्यामुळे हे मंदिर पाहण्यासाठी हजारोच्या संख्येने पर्यटक येत असतात. आजही येथील वाघेश्वराचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक तसेच पर्यटक आलेले आहेत. मागील 2 वर्षाच्या काळात मंदिराला जास्त प्रसिद्धी मिळाली. निसर्गरम्य असे वातावरण आणि ऐतिहासिक स्थळे असलेला हा परिसर आहे. त्यामुळे ह्या मंदिराची वास्तुरचना आणि त्यामागचा इतिहास काय हे देखील बघणार आहोत. आपण पाहिलं तर मंदिराचे पूर्ण बांधकाम हे दगडामध्ये आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर आपल्याला पार्वतीचे शिल्प दिसते. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यात असलेले शिवलिंग मध्यमयुगीन काळातील असल्याचेही दिसते. मंदिराच्या द्वारावर बाहेर 2 गणपतीचे शिल्प देखील आहेत. या मंदिराचे बांधकाम 60 बाय 40 फूट एवढे मोठे होते, तर मंदिराचा गाभारा 15 बाय 20 फूट एवढा मोठा होता. त्यानंतर वाहन मंडप, त्यात अगाध कोरीव कामाचा नमुना असलेला नंदी आहे. त्यानंतर मुखमंडप, पुढे रंगमंडप असण्याची दाट शक्यता आहे. पुढे सभामंडप, अंतराळ आणि त्यानंतर 2 पायऱ्या उतरून गर्भगृह असे परिपूर्ण रचनात्मक भव्य मंदिर असेल अशा खुणा दिसून येतात. मात्र पवना धरण बांधणीच्या कामाला 1965मध्ये सुरुवात झाली आणि 1971मध्ये ते पूर्ण झाले. त्यावेळी धरणात पाणी साठवण्यात आलं आणि हे ऐतिहासिक मंदिर पाण्यात बुडालं.
सद्यस्थितीला या मंदिराचा फक्त गाभारा शिल्लक राहिला आहे असून तोही ढासळू लागला आहे. त्याभोवती असणाऱ्या भिंतीच्या खुणा अजूनही अस्तित्वात आहेत. पवना धरणात पाणीसाठा केल्यानंतर हे मंदिर पाण्यात गेले. त्यानंतर 1993-94मध्ये या मंदिराची पाण्याच्या बाहेर वाघेश्वर गावाजवळ प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज हे तिकोना व कठीणगड तुंग किल्ल्यावर आले की आवर्जून येथे दर्शनाला येत असत असे सांगितले जाते. दरम्यान दगडी चिऱ्यात रचलेले हे मंदिर धरणात पूर्ण बुडत असल्यामुळे ते काही वर्षाचे सोबती आहेत असे त्याची सद्यस्थिती पाहून वाटते, कारण दगडी चिरांना चहूबाजूंनी क्षारांच्या थराने गाठले आहे. विस्तीर्ण पसरलेला सह्याद्री आणि त्याच्या कुशीत छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळातील सर्वसामान्य लोकांना घेऊन निर्माण केलेले हिंदवी स्वराज्य आजही आदर्शवतच आहे. मावळातील सर्वसामान्य लोक मराठेशाहीच्या भगव्या झेंड्याखाली एकत्र आले आणि त्यांना मावळे संबोधले गेले. स्वराज्यात पश्चिमेकडे असलेला हा प्रदेश म्हणजे सूर्याच्या मावळतीची दिशा म्हणून त्याला मावळ म्हणतात अशी कथा सांगितली जाते. हा मावळ विस्तीर्ण असल्यामुळे त्याचे 12 भाग करण्यात आले. पवन, हिरडस, गुंजन, पौंड, मुठाखोरे, कानदखोरे, मुसेखोरे, वळवंडखोरे, रोहीडखोरे, आंदरमावळ, नाणेमावळ आणि कोरबारसे मावळ. पवन मावळ हा त्यातील पहिल्या क्रमांकावर आहे. ह्या मावळांचे रक्षण करण्यासाठी उत्तुंग असे लोहगड, विसापूर, तुंग, तिकोना इत्यादी गड किल्ले सीमेवर छातीचा कोट करून उभे ठाकले आहेत. ह्या पवन मावळात येण्यासाठी चौफेर बाजूला तळेगाव, उर्से, बऊर, आपटी व दुधिवरे खिंड आपले स्वागत करतात. निसर्गाने संरक्षित केलेल्या ह्या पवन मावळाला छत्रपती शिवाजी महाराजांनी साद घातली, त्याचे नैसर्गिकदृष्ट्या वेगळेपण ओळखले आणि म्हणूनच सुरतेच्या पहिल्या लुटीतील संपूर्ण खजिना लोहगडावर संरक्षित ठेवला. ही आहे खासियत मावळाची. या मावळातील भाजे, कार्ले आणि बेडसे लेणी म्हणजे सह्याद्रीतील आभूषण आहेत. तर असा हा पवन मावळ मंदिर स्थापत्यामागे राहील का, तर त्याचे उत्तर कदापि नाही असे आहे. कालांतराने सुजलाम सुफलाम महाराष्ट्रात औद्योगिकीकरणाचे वारे वाहू लागले. वस्ती वाढल्या आणि अतिशय महत्त्वाच्या ठरणाऱ्या पाण्यासाठी मोठमोठाली धरणे बांधायला सुरुवात झाली. मग पवन मावळ कसा मागे राहील? पवना नदीवर अजस्त्र अशा धरणाचे काम सुरू झाले. इतिहासाच्या बाबतीत आपले दुर्दैव की ढासळत असणाऱ्या वास्तू वाचवल्या जात नाहीत, तर धडधाकट प्राचीन वास्तू जेव्हा धरणात अथवा रस्ता रुंदीकरणात जातात तेव्हा त्याचा वाली देवसुद्धा नसतो. असाच एक फटका या पवन मावळात एका आडवाटेवरील मंदिराला बसला. पवनानगरच्या पुढे वाघेश्वर नावाचे टुमदार गाव वसले आहे. कोणी एकेकाळी ह्या गावाच्या मागून पवना नदीच्या ओढीने धावत जाणारा टुमदार नाला वाहत होता. ह्याच नाल्याच्या काठावर गर्द अशा झाडीत इथे यादवांच्या काळातील वाघेश्वराचे मंदिर उभे राहिले. वरील फोटोत पाहू शकता. शुष्क संधीच्या स्थापत्यात रचलेले महादेवाचे मंदिर, बाजूने वाहणारा नाला, गर्द झाडी आणि थंड वाऱ्यात इथे दर्शनाला येणारे भाविक तर प्रवास करणारे वाटसरू क्षणभर का होईना इथे विसावत असत. ह्या शांत अरण्यात कोकिळाचे गान, तो घंटेचा हळुवार नाद आणि एकवार एक रचलेले हे काळेकभिन्न दगडसुद्धा रोमांचित होत असतील. दुरून तुंग, तिकोना, लोहगड आणि विसापूर हे उत्तुंग गड ह्या मंदिराला मनोमन वंदन करत असतील. दूरवर दिसणारा लोहगड, विसापूरची जोडगोळी बाजूच्या फोटोमध्ये पाहू शकता. काळ बदलला आणि पवना धरणाने ह्या मंदिराचा घोट घेतला. औद्योगिकीकरणाच्या वावटळीत हे मंदिर सापडले आणि धरणाच्या पसरत चाललेल्या व्यासाने हे मंदिर पाण्यात लुप्त झाले. चिरावर चिरा रचलेले मूक दगड पाण्यात बुडत गेले. छोट्या नाल्याच्या काठावर असलेले मंदिर नाल्यासकट धरणात गेले. हिमालयावर तांडवनृत्य करणारे शंभू महादेव धरणाच्या पाण्यात विसावले. गोंडस गणपती बाप्पाच्या मूर्त्यासुद्धा ह्या पाण्यात खोलवर गेल्या. ना कोणाला सुयर ना कोणाला सुतक. आता धरणाचे पाणी आटल्यामुळे हे मंदिर मी पाहावयास गेलो. अवशेष, अवशेष आणि अवशेषच. चोहीकडे पाहताना नकळत अश्रू तरारले. तरीसुद्धा देव आहे हे तिथे गेल्यावर कळले. तो शांत निश्चित स्वरूपात हे सर्व पाहतोय असा भास होत होता. काय वाटत असेल त्याला? गाभाऱ्यातील शिवलिंग बाजूच्या फोटोमध्ये तुम्ही सहजपणे पाहू शकता. संपूर्ण दगडी चिऱ्यात रचलेले हे मंदिर धरणात पूर्ण बुडत असल्यामुळे ते काही वर्षाचे सोबती आहेत हे पाहूनच वाटते. कारण दगडी चिरांना चहूबाजूंनी क्षारांच्या थरांनी गाठले आहे. कळस उद्ध्वस्त झाला असून मंडप फक्त बाकी आहे.
चौकट वितानात असलेल्या ह्या मंदिराच्या वितानाच्या शिळा आज जागोजागी हललेल्या असल्यामुळे फटी निर्माण झाल्या आहेत. मंदिराच्या चहूबाजूंना प्रचंड प्रमाणात अवशेषांचा ढिगारा झाला आहे. अप्रतिम अशी दीपमाळ तिथे नक्की असेल हे आता तिथे पडलेल्या अवशेषावरून कळते. नाल्याला छोटासा घाट, त्यानंतर वाहन मंडप, त्यात अगाध कोरीव कामाचा नमुना असलेला नंदी, त्यानंतर मुखमंडप, पुढे रंगमंडप असण्याची दाट शक्यता, पुढे सभामंडप, अंतराळ आणि त्यानंतर दोन पायऱ्या उतरून गर्भगृह असे परिपूर्ण रचनात्मक भव्य मंदिर असेल. प्रवास करणारा वाटसरू नक्कीच इथे काही वेळ विसावत असेल ह्यात शंकाच नाही. काय सांगता येते, छत्रपती शिवाजी महाराजांनी लोहगडावरून जाताना इथे दर्शन घेतले असेल. नक्कीच छत्रपती शिवाजी महाराज येथे दर्शनासाठी थांबले असतीलच. आज वाहन मंडपातील नंदी पूर्ण भग्न झाला असून त्याच्या मुखाची शिळा तात्पुरती रचलेली दिसली, परंतु त्याला सुद्धा आधार द्यावा लागला आहे. वाहन मंडप पूर्णतः नेस्तनाबूत झाला आहे. प्रवेशद्वारावर रत्नशाखा आहे. देव तिथे वास करतो असे म्हणतात. उंबरठ्यावर कीर्तिमुख असून एक रत्न मध्यभागी आहे. द्वार ललाटी बिंबावर पार्वती असून दुसऱ्या शाखेतील द्वार ललाटबिंब भग्न झाले आहे. आतमध्ये स्तंभ काही चौकोनी तर काही गोलाकार आहेत. सभामंडपात रंगाशिला आहे की नाही हा प्रश्न अनुत्तरित राहतो, कारण 4 महिने पाण्याच्या बाहेर दर्शन देणाऱ्या मंदिरात लादी लावली असून रंगशिला असल्यास ती गाडली गेली असावी असे वाटते. सभामंडपातील देवकोष्ठ भग्न झाले आहेत तर एका बाजूचे देवकोष्ठ अस्तित्वात नाहीत. ह्याच सभामंडपात बारीक नजरेने पाहिल्यास एका बाजूला वितानामध्ये दैत्य आहे. तो रागाने नाकपुड्या फुगवलेला, सुळे बाहेर आलेला आणि मोठी कर्णफुले परिधान केलेला हा दैत्य आजही आपल्याला घाबरवतो. अंतराळात गोंडस गणपती बाप्पाच्या दोन मूर्त्या ठेवलेल्या आहेत. बहुतेक त्या बाहेरील देवकोष्ठातील असाव्यात. दोन पायऱ्या उतरून आपण गर्भगृहात पोचतो तेव्हा शिवलिंगाचे दर्शन होते. लिंगावरील शाळुंका बाजूला काढून ठेवली असून तिचा अर्धा भाग आतमध्ये तुटलेला दिसतो. समोरच देवता असून ती सुद्धा जीर्ण होत चाललेली आहे. हे सर्व पाहता त्या मंदिराची भव्यता डोळ्यासमोर उभी राहते. गावातील वृद्ध लोकांच्या सांगण्यावरून ह्या मंदिराच्या आजूबाजूला 70 विरगळ होत्या. आज 7 सुद्धा विरगळ सुरक्षित नाहीत, फक्त तुकडेच तुकडे. ह्या मंदिराच्या परिसरात बऱ्याच समाधी शिळा दिसतात.
ज्या ह्या धरणातील गाळात अगदी रुतून बसल्या होत्या. समाजसेवक नवनाथ भाऊ पायगुडेच्या प्रयत्नामुळे ह्या सर्व तत्परतेने काढून त्यांनी त्या मंदिराच्या जवळ आणून ठेवल्या आहेत. असे हे पवना धरणात लुप्त होणारे एकेकाळचे भव्य मंदिर व आपल्या पूर्वजांचा ठेवा म्हणून आपण एकदा तरी पाहावे म्हणून हा लेखप्रपंच. ह्या वाघेश्वर मंदिराचे काही खास फोटो बाजूला दिलेले आहेत. मंदिराबाहेरील अवशेष. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.